याची क्षमता पण संपली हो. तुमच्या राजकारणाची पातळी एवढी खाली गेली आहे ना की कुटुंबांना सुद्धा तुम्ही सोडत नाही. आणि तुम्ही पवार साहेबांच्यावर बोलताय, 84 वर्षाचा आहे तरी 42 सभा करतोय. आणि जोपर्यंत पवार साहेब आहे ना तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये या लोकांना थारा मिळणार नाही, एवढा आत्मविश्वास आमच्या आणि तुमच्या मनामध्ये आहे. आणि नवीन फॅड निघालंय, कोण मतदान करणार आहे ते मला कळणार आहे. खरं बोलतात का नाही? आणि मतदान कळलं की मग तुमच्याकडे मी बघतो, नाही तर तुमची योजना बंद करतो. तुम्ही काही काळजी करू नका. 23 तारखेनंतर मी त्यांच्याकडे बघणार आहे. आणि आमचा अजेंडा आहे, हा आमचा अजेंडा आहे. हे काय महिला धोरण सांगतायत. पवार साहेबांनी एका मुलीवर त्या ठिकाणी आदर्श दाखवला. पवार साहेबांनी 50% 30% आरक्षण दिलं. त्यामुळे आमची महिला सरपंच त्या ठिकाणी तिरंग्याची झेंडा ओढत होती. पवार साहेबांनी त्या ठिकाणी स्वाभिमान उभा करून दिला. पवार साहेबांनी त्या ठिकाणी पोलिसांमध्ये किंवा सैन्य दलामध्ये आमच्याकडे महिला भगिनींना त्या ठिकाणी संधी दिली. काय काय नाही केलं हे महाराष्ट्रामधल्या आमच्या नेत्यांनी केलं. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये यांनी बोलूच नाही. सोयाबीनचा भाव पडला, कोणी विचारलं का पडला, ह्यांना तरी सांगता आलं? तेलाला सूट देता पण शेतकऱ्यांना सूट देत नाही. म्हणजे तुम्ही या देशामध्ये जे कायदे बनवले, हे कायदे फक्त आणि फक्त या 2-3 उद्योगपतीच्या माध्यमातून बनवायचं आणि या देशाला, सर्वसामान्य जनतेला वादामध्ये ठेवायचं आणि धर्माच्या वादामध्ये बिघडून टाकायचं, विभागून टाकायचं. मी आज प्रामाणिक फक्त भांडवलशाही काढायची आणि त्या ठिकाणी कायदे तसे करायचे अशा प्रकारचं काम चालू आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो, जागृत व्हा. चुकीच्या माणसाच्या हातामध्ये नेतृत्व गेलं की काय होतं, अख्खा महाराष्ट्र लुटला 2.5 वर्षामध्ये. अख्खा महाराष्ट्र सरकारने पण लुटला आणि आमदारांनी पण लुटला. चाय पे बात पे अभी कमीशन पे बात होती है. तो पण उचलून दुसरीकडे नेला. काय काय केलं नाही ते सांगावं. अभी नाही तो कभी नाही. 20 तारखेला इतिहास घडवा घडवा घडवा. एक संधी फक्त या शशिकांत शिंदेला द्या, एक संधी. नाही महाराष्ट्र गाजून दाखवला तर तुमच्या पुढे उभा राहणार नाही, एवढं नाव पशुवर्धन तुम्हाला बोलतो. आणि मी महाराष्ट्र गाजवू शकतो म्हणूनच मला घेरतात, यांच्यात ताकद नाही. पण दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळेजण बघतात, हा माणूस आला नाही पाहिजे, हा आला तर शरद पवारचा निष्ठावंत शिलेदार आला तर आपल्याला अडचण ठरेल.
हात जोडून विनंती करतो, तुमचं माझ्यावर प्रेम आहे, ते प्रेम असंच अबाधित राहून द्या. जळगावला काही कमी पडून देणार नाही, शब्द शशिकांत शिंदेचा आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण सर्वांनी इतक्या मोठ्या आता येतील, गपचूप येतील, पैसे आपलेच आहे घ्या, मत फक्त तुतारी वाजणाऱ्या माणसालाच द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.